तर राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या भावाच्या परत एक नवीन वाल्या ब्लॉगमध्ये. तर आता मी सध्या Vijaywadaमध्ये आहे आणि आजचा ब्लॉग काही थोडासा वेगळा असणार आहे, कारण इतके दिवस मी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवले, तर आज बघणार आहे, सॉरी आज मी करणार आहे मराठीमध्ये. हिंदीमध्ये तो खूप केले, तर एक मराठीमध्ये आपला व्हिडिओ बनवून बघूया कसं म्हणजे रिस्पॉन्स कसा भेटतो. आणि आता मी सध्या Vijaywadaमध्ये आहे. काल मी पोचलो होतो, कालच आपली गाडी खाली झाली होती, तर मी आपल्या मुंबईच्या लोडिंगसाठी थांबलो होतो वाट बघत. आपले जे गाडीवाले मित्र आहेत, ट्रान्सपोर्टर आहेत, मी त्यांना फोन करून विचारलं काय माल असेल तर सांगा. तर बघूया आता आपल्याला माल केव्हा मिळतो आणि सुरुवात करू आजच्या ब्लॉगला. काल ना भावानं आपली गा-, गाडी जेव्हा खाली झाली होती ना, तर आतमध्ये जेवण बनवायला अलाउड नाही. आणि मी जेव्हा गाडी खाली करून बाहेर आलो तेव्हा मस्तपैकी रात्री ना डाळ भात बनवला होता आणि तोच आता आपला सकाळचा नाश्ता होतोय. तुम्हाला दाखवतो मी. तेव्हा हे दा वरण भात, तर आज आपला सकाळचा आजचा नाश्ता होतोय. तर खाऊया आणि बघू आता लोड केव्हा येईल ना, मी ह्याची वाट बघतोय, कारण आज जर गाडी नाही भरली तर मग उद्यासाठी आणि थांबावं लागेल. बघू आता केव्हा भरते आपली. तर भावांनो आता दुपारचे तीन वाजलेत आणि अजूनपर्यंत काही लोड आलाच नाही आपल्या मुंबईसाठी. आता कधी येईल मी त्याचीच वाट बघत बसलोय. पूर्ण दिवस ह्याच्यातच गेला, वाट बघण्यातच गेला. आणि गरमी इकडं अशी होती ना भाई, काय सांगू गरमीबद्दल. रात्री थंडी वाजते आणि आता सध्या गरम होते आता सध्या. आणि इकडे एवढी झाडं आहेत, इथं आता बाजूला शेती आहे आणि इकडे डीमार्टचं गोडाऊन आहे. आता या झाडीच्या पली म्हणजे झाडामुळे तुम्हाला दिसणार नाही, तर इथंच थांबलोय. आपल्याला जर भाडं नाही आलं आत्ता म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत, आपण इथून सरळ जाणार आहे Hyderabadला. Hyderabadहून आपण गाडी भरणार आहे. आणि मी या टायमाला अशा टायमाला इकडे येतो ना भावानो की ज्या टायमाला भाडंच इकडे निघत नाही. काय माहीत नाही, आता एंडिंग आहे, आज एकतीस तारीख आहे, उद्यापासून नवीन वर्ष चालू होणार आहे. आणि मला नाही वाटत की लवकर आपल्याला काय भाडं भेटेल इकडून. तर आता रात्रीपर्यंत मी वाट बघणार आहे आणि रात्री इथून निघून थेट आपण Hyderabadला जाणार आहे. तर नमस्कार भावानो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या भावाच्या ब्लॉगमध्ये. तर जसं की काल मी बोललो होतो की Vijaywadaहून जर माल भेटला नाही तर आपल्याला Hyderabadला यावं लागेल. आता मी सध्या Hyderabadलाच आलोय गाडी भरायला आणि ही कंपनी आहे, मी दाखवू नाही शकत आता जास्त कंपनीतलं. आणि गाडी भरायला लावली, भिवंडीचाच माल आहे आपला. आणि <laughs> माकड. काल मी खूप वाट पाहिली की Vijaywadaहून आपल्याला काय माल भेटेल का, तर माल काय तिकडून आपल्याला भेटला नाही. तर मग डायरेक्ट Hyderabadहूनच ऑर्डर घेतली भरायला आणि डायरेक्ट इकडेच आलो. आणि ज्या ज्या वेळेस गेलो ना मी Vijaywadaला, त्या त्यावेळेस Hyderabadलाच आलो गाडी भरायला. काय माहित काय तिच्या आयला, म्हणून मी Vijayawada इकडे म्हणजे जास्त जात नाही. विशाखापट्टणमला जाऊ मी जातो तेव्हा तिकडूनच येतो भरून, पण जेव्हा Vijaywadaला असं जातो ना तेव्हा काय म्हणते Vijaywadaहून गाडीच भरत नाही, म्हणजे मालच निघत नाही लवकर. तर आता गाडी लावली सध्या भरायला, आपला नाश्ता करायचं बाकी आहे. आता जाऊन मी नाश्ता करून येतो. तर पहाटे चार वाजता भावना इथं आलो होतो आणि इथंच गाडी लावून झोपलो होतो. तर आता गाडी घेतली आहे भरायला. ही अशी कंपनी आहे, मेडिसिनचा म्हणजे मेडिसिन माल तयार होतो इथं, तेच भरणं चालू आहे. तर आता मी जाणार आहे नाश्ता करायला, जाऊन नाश्ता करून येतो मस्तपैकी आणि मग बघू आता केव्हा निघणं होतं. तर भावांनो, नाश्ता करून लवकर गाडीकडे आलोय, कारण गाडी भरली होती आणि गेटच्या बाहेर गाडी काढायची होती, त्याच्यामुळे नाश्ता करून पटापट गाडीकडे आलो. आता गाडी भरून झाली, आता बारा वाजलेत. आता आपल्या अर्धा तासात पेपर भेटतील आणि हा माल अर्जंट असल्यामुळे उद्या आपल्याला भिवंडीला गाडी खाली करायची आणि आता रातभर गाडी चालवून जावं लागेल. उद्या दहा वाजेपर्यंत मी पोहोचेल माझ्या मते भिवंडीला. आणि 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 काय म्हणायचं होतं, भेटू डायरेक्ट काय भरून निघाल्या, सॉरी पेपर भेटल्यावर. हे बघ, हे गेट आहे छोटंसं, ह्या गेटच्या आतमध्ये गाडी लावली होती. छोटंसं एरिया असल्यामुळं गाडी लवकर बाहेर काढायला लागली. हे जे माणसं इथं बसलेत ना, हे यांनीच आपली गाडी भरली आहे. तर आता ब-, बघू पेपर द्यायला किती अजून टाइम लागेल. अर्धा तास तर बोललेत, पण त्यापेक्षा जास्त पण टाइम लागू शकतो. कधी कधी पेपर निघायचं म्हणजे ते त्यांचं कॅम्प्युटर काम करत नाही, आता काही ई बिल बनायचे काय तर प्रॉब्लेम असतं, काय ना काय असतं. तर बघू किती टाइम लागतो पेपर भेटायला. पेपर घेऊया आणि निघूया आणि सुरुवात करूया आपल्या सफरला. Bye bye. तर फायनली भावांनो गाडी भरून निघालोय आणि एक तासानंतर पेपर आपल्याला भेटले बरं का, अर्ध्या तासानंतर नाही भेटले. मग आणि ट्रॉफिक बघा किती लागले. इथं ना मंदिर आहे आणि इथं ही जी गाड्या थांबल्यात ना, हे, हे छोटा कंटेनर, बाकी हे थार वगैरे, हे सगळ्या पूजेसाठी थांबलेत, कारण लोकांनी आता नवीन नवीन गाड्या घेतल्या. तर पुढे एक अनेक वाईट थार आहे, त्याच्यामध्ये पण एक हे आहे, एक मिनिट तुम्हाला सगळ्या गाड्यांची पूजा चालू आहे इथं.
बघितलं का व्हाईट थार? म्हणजे आजच्या दिवसात बघा किती लोकांनी गाड्या घेतल्यात, टू व्हीलर पासून ते थार, ट्रक, टेम्पो पर्यंत. आज दोन हजार सव्वीस जानेवारी, आज एक तारीख आहे आणि वर्षाची नवीन सुरुवात आहे. त्याच्यामुळे लोकांनी नवीन नवीन गाड्या घेतल्यात, पूजा विजा करतात, मजा मारतात. आपण पण घेणार आहोत, जेव्हा आपल्याकडे पैसा येईल तेव्हा <laughs> घेणार घेणार पक्का घेणार. आणि उद्या आपल्याला दहा दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचायचं भिवंडी. तसं मी टायमिंग दिलाय, पण बघू काय होतं ते. तर ट्रॉफिक खूप आहे भावांनो, डायरेक्ट तुम्हाला हायवेला भेटतो. तर भावांनो, आत्ता एक गॉगल घेतलं, कसं वाटतंय गॉगल मध्ये? वाटायला नाही हिरो. या झाडाखालला घेतलोय शंभर रुपयाला, पण हे लिंबाचं झाड नाही, दुसरं कशाचं तर झाड आहे. आणि आता आलोय हैदराबादच्या बाहेर हायवेला, तुम्ही बघू शकता इथं आपली गाडी उभा केली होती. तर आता टाइमपास काय नाही करणार, सरळ निघूया आणि नीट भिवंडीत भेटूया.